भेंडी चिकट होऊ नये म्हणून मी टिप्स दिलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता पहा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी भेंडीची भाजी बनवणार आहे. तर भेंडीची भाजी चिकट होऊ नये म्हणून मी पुढे टिप्स सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये मी मोहरी टाकत आहे. मोहरी चांगली फुलली की आपण याच्यामध्ये इथे मी 5 मिरची आहे ती बारीक करून घेतलेली आहे, ती टाकत आहे. यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता. आता हे आपण तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. 2 ते 3 मिनिट कमी गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही लाल तिखट वापरलं तरी चालेल. इथे बघू शकता सर्व साहित्य चांगलं परतलेलं आहे. इथे मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून कापडाने पुसून चिरून घेतलेली आहे. तर ही अर्धा किलो भेंडी आहे. आता ही आपण हलवून घेऊया. मध्ये जे मिरची वगैरे घातलेली ती भेंडीला लागली पाहिजे. तर भेंडी चिकट होऊ नये म्हणून भेंडी करताना लोखंडी तव्यामध्ये किंवा लोखंडी कढईमध्ये करायची आहे. जर तुमच्याकडे लोखंडी तवा किंवा कढई नसेल आणि जर तुम्ही स्टीलच्या किंवा जर्मनच्या भांड्यामध्ये करत असाल तर त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून टाकायचं, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठ टाकलं की हलवून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स केलं की भेंडी झाकून ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरतीच भेंडी शिजवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता झाकण काढूया. भेंडी हलवून घ्यायची आहे.
आणखी 2 ते 3 मिनिट भेंडी झाकून ठेवायची आहे. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. झाकण काढून भेंडी हलवून घ्यायची आहे. इथे बघू शकता भेंडी चिकट झालेली नाही भेंडी. इथे बघू शकता भेंडी शिजली आहे का पाहून. तर इथे बघू शकता आपली भेंडी ही चांगली शिजलेली आहे. इथे मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि हा कूट आहे तो एकदम बारीक नाहीये, थोडासा जाडसर आहे. आता हा कूट याच्यामध्ये घालते. 2 चमचे कूट आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली. आता हे आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यावरती झाकण न ठेवता फक्त 2 मिनिट आपण कमी गॅसवरती भेंडी ठेवायची आहे, जेणेकरून याच्यामध्ये जी कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट घातला आहे तो व्यवस्थित मिक्स होईल. अशा पद्धतीने आपण भेंडी केली तर अजिबात चिकट होत नाही आणि लोखंडी कढईत किंवा तव्यामध्ये केली तर आपल्याला लोह पण भेटलं जातं. इथे बघू शकता भेंडी अजिबात चिकट झालेली नाही. 2 मिनिट झालेले आहे. आत्ता मी गॅस बंद करते. इथे बघू शकता भेंडी अजिबात चिकट झालेली नाही आणि लोखंडी कढईत किंवा तव्यामध्ये केली की त्याची एक वेगळीच छान टेस्ट लागते. आणि लोखंडी तव्यात किंवा कढईत कोणतीही भाजी केली तर ती जास्त वेळ त्या भांड्यामध्ये नाही ठेवायची, दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. ही भेंडीची भाजी चपाती किंवा भाकरीबरोबर खायला छान लागते. इथे मी चपाती घेतलेली आहे. यानंतर सलादमध्ये काकडी आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर मी इथे आंब्याचा तक्कूही घेतलेला आहे. आंब्याच्या तक्कूची रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. खूप छान लागतो आंब्याचा तक्कू.
आणि याच्यावरून थोडीशी मी कोथिंबीर गार्निशसाठी वापरत आहे. तर भेंडी करताना चिवट होऊ नये म्हणून टिप्स काय वापरायची आहे तर लोखंडी तव्यामध्ये किंवा कढईमध्येच करायची. जर तुमच्याकडे लोखंडी तवा किंवा कढई नसेल तर ज्या तुम्ही कढईमध्ये किंवा तव्यामध्ये करत असाल तर भेंडी शिजवताना त्याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. तर इथे मी तुम्हाला भेंडी दाखवते, चिकट झाली नाही. ते बघू शकता भेंडी अजिबात चिकट झालेली नाही आणि लोखंडी कढईत केल्यामुळे त्याची खूप छान टेस्ट लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.